नाही भिणार याच्या बापाला, नाही भिणार याच्या बापाला.
काय व्हाच ते, काय व्हाच ते होऊ दे आम्हाला, जीव गेला तर जाऊ दे पणाला, नाही भिणार याच्या बापाला, नाही भिणार याच्या बापाला.
नाही भिणार याच्या बापाला, नाही भिणार याच्या बापाला.
वा, क्या बात है. हॅलो, नाव?
Mike system, mike.
Madhavrao तारे यांच्याकडून 101 रुपयाला धन्यवाद, आशीर्वाद.
माईक सिस्टीम वाल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
टाळ्या, टाळ्या.
खरंच साऊंड सिस्टीम लावली.
पखवाद्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. असे माईक सिस्टीम. हा, एका गावात गेलो तर काय सांगायचंय, आरती करायचं लाऊडस्पीकर दिलं, मरायची वेळ आली, आवाज निघणं, टाळ वाजणं, त्या गावात टाळ पण नव्हते माऊली. आता काय सांगायचंय तुम्हाला, गावच सांगून देते, चिंचाळा. तुम्ही म्हणसाल कोण्या गावात घटना घडली, नाव सांगितलं मग जरा बरं वाटतंय. तिथली महिला जर इथं असते तर ती म्हणते, खरंच बाय, माझ्या माहेरात टाळही नाही, माईक सिस्टीम नाही, कशाला नेवा असे जोराचे लोक, अशी म्हणते. म्हणून गावाचं नावच सांगावं लागतंय. फुलांधी गुंफिला तुरा आणि याचा अर्थ कर चातुरा. याचा जर अर्थ कळाला, भारुडाचा अर्थ जर कळाला तर जीवाला भिरोड लागत नाही वाडको. आपल्या दिनांदेव महाराजांनी सांगितलं, ऐकला तर भारूड नाही तर जीवाला भिरोड आहे. खरंच भिरोडच लागतोय. ती बाई काऊन म्हणते अशी, तो गडी काऊन म्हणतोय असा. पण नाथबाबांनी रचना तशी केली म्हणून आम्हाला म्हणा लागतंय. फुलांधी गुंफिला तुरा आणि त्याचा अर्थ कर चातुरा. अहो जो असल गुरुचा खरा आणि तो याचा अर्थ करी. अहो तो याचा अर्थ करी आणि याचा तमाशा संता घरी. अरे होऊ दे सामना आणि तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि
होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा.
होऊ दे सामना सामना तुझा आणि माझा.
होऊ दे सामना तुझा आणि माझा. होऊ दे सामना तुझा आणि माझा.
दिवा वारा घाली शेव, दिवा वारा घाली शेव, आणि त्याचा घ्या तुम्ही अनुभव. अहो, त्याचा घ्या तुम्ही अनुभव, अन तुका वैकुंठाचा राव. अहो, तुका वैकुंठाचा राव, अन त्यो अर्थ विचारी. अन तमाशा संता घरी वयाचा, तमाशा संता घरी.
तमाशा संता घरी, तमाशा संता घरी.
तमाशा संता घरी वयाचा, तमाशा संता घरी.
तमाशा संता घरी, तमाशा संता घरी.
अन तमाशा संता घरी.
तमाशा संता घरी.
वयाचा, तमाशा संता घरी.
तमाशा संता घरी.
अन तमाशा संता घरी वयाचा, तमाशा संता घरी.
तमाशा संता घरी, तमाशा संता घरी.